नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग बनवायचं कारण असं आहे की आमच्याकडे खूप सारा पाऊस चालू आहे. मी तुम्हाला पाऊस दाखवते बाहेर. हे बघा इकडे चाललेलं आहे, मी तुम्हाला दाखवते, तर कंटिन्यू. हे बघा मित्रांनो पाऊस कसा आहे पाऊस मग बघा. आणि पुणे जिल्ह्यात कालच तीन तासामध्ये पाऊस सांगितला होता, तर काल काही पाऊस आला नव्हता, तर आज योगायोगाने पाऊस आलेला आहे. आणि पावसाची खूप गरज होती आम्हाला, कारण आमचं अद्रक वगैरे लावलेला आहे आणि ऊस पण लावलेला आहे, त्याच्यासाठी पावसाची खूप गरज होती. तर पाऊस आला फायनली. आणि इकडे बघा पाऊस बघत बसले आहेत. पाऊस कधी बघितला नाही का?
नाही नाही, पहिल्यांदाच होऊ राहिलाय हा पाऊस.
हा बघा पाऊस.
पाणी साचलंय.
अहो पाऊस कसला, उगाच वरती ढग लिकीज झालेत वाटतं, त्याच्यामुळे गळतय ते.
हा,
पाऊस वगैरे काही नाही.
इकडं पाणी पाणी काढलंय बघा, पाणी झालंय आमच्याकडे.
हे बघा
पहिला पाऊस एवढा मोठा झाला असेल नाही का?
पाऊसच पाहिला आमच्याकडे एवढा मोठा आहे, पाऊसच नाही आमच्याकडे खूप दिवसापासून. आणि मी काही घराच्या बाहेर जाणार नाही. आणि बघा इकडे आपल्या अद्रकची शेती आणि त्याच्या शेजारी आहे आपला ऊस. आणि इथे छत्री पण खोलून बसले आहेत. आता मी जाते बाहेर पावसामध्ये, तुम्हाला दाखवते छान असा पाऊस. तर हे बघा मी आले आहे छत्री घेऊन, बघू शकता तुम्ही पावसामध्ये फिरायला. आणि पावसात फिरण्याची मज्जा ही गावाकडे खूप छान मज्जा येते. तर बघू शकता तुम्ही किती पाणी साचलेलं आहे इथाने. बघा सगळीकडे नुसतं धुकं धुकं झालेलं आहे. आणि हे आमचं घर. कसा आहे पाऊस मित्रांनो? तर तुम्ही कुठून बघताय आमचा व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ ऐक आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा. तर बघा आमच्या पेरूच्या झाडाला किती सारे पेरू आलेले आहेत, तर या पेरू खायला. खूप पाऊस आमच्याकडे. आणि आमच्या साहेबांनी गाडी पावसामध्येच लावलेली आहे इथे, तर त्यांना काही कळत नाही गाडी वगैरे घरात लावायला, इथंच ठेवली लावून, भिजली सगळी बघा. आणि इथे आहे आमच्या युट्यूबची I D, बघू शकता. पारगाव तर्फे आळे या ठिकाणी आज मुसळधार पावसाचं आगमन झालेलं आहे. बघा सगळीकडे नुसतं पाणीच पाणी. बघू शकता तुम्ही किती पाऊस आहे किती. आणि मी फिरते पावसामध्ये. तुमच्याकडे आहे का नाही पाऊस कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि असाच सपोर्ट राहू द्या.
तुमच्या सपोर्टने आपले लवकरच एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील थोड्याच दिवसात. तर असंच प्रेम असू द्या. आणि साहेबांकडे काही छत्री नाही म्हणून ते दारातूनच बघू राहिले पाऊस.
हम बारिश का मजा नहीं ले सकते क्योंकि हम आजारी पड़ेंगे तो बहुत सर्दी खोखला होगा.
सर्दी खोकला नाही, शेंबूड आहे का शेंबूड?
वही बुढ़ाएगा. <laughs>
तर मित्रांनो, मी आता जाते घरामध्ये. तर खूप पाऊस आला आहे आणि मी जाईल पावसामध्ये भिजून. तर काय नाही मित्रांनो, आपण इथेच ब्लॉग संपूया. Tata, bye bye.